मी आज महायुतीच्या वतीने मी बी जे पीकडून आज एक केला होता आणि अपक्ष एक भरला होता पण ते काही आपल्या उदगीरच्या सर्व जनतेच्या आग्रहापोटी मी एक अपक्ष भरला होता माझे मतदार आणि उमेदवार समजून मी मतदाराच्या जोरावर या सगळ्या आमच्या सर्व जाती धर्माच्या सर्व गटाच्या सर्व पक्षाच्या लोकांच्या सांगण्यावरून मी एक अपक्ष भरला होतो मला पक्षाचं हित आणि नेतृत्वाचे आदेश मुख्यमंत्री साहेब साहेब यांच्या सूचनेवरून त्याचबरोबर प्रभारी इतरले आपले संभाजी पाटील असतील आमच्या उदगीरचे आमदार ब बनसुडेसाहेब त्याचबरोबर बसवराजी पाटील जिल्हा जिल्हाध्यक्ष साहेब अभिमन्यू साहेब यांच्या विनंतीनं मी आज पक्षाच्या सोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि पक्षाचा फार्म हे काढून घेऊन पक्षाला सहकार्य करायचं ठरवलं होतं या सर्व जाती धर्माच्या लोक मग मुस्लिम असेल हिंदू असेल मा माय असेल सर्वच धर्माच्या आशीर्वादाने आत्तापर्यंत मी राजकारण करत आलेलं आहे आता करतो आहे भविष्यात कर सगळ्याला घेऊन सगळ्या जातीधर्माला घेऊन करण्याचं यापूर्वी काम केलं आहे आताही करतो आहे पण सगळ्याचा विचार करून या शहराच्या विकासाचा विचार करून या शहराच्या सुंदरतेबद्दल लोका या लोकांच्या अडचणी जे जो काय तर ते दूर करण्यासाठी सतत यापूर्वी केलेलं आहे आत्ता करतो आहे आणि भविष्यात करत राहीन सर्वाला सोबत घेऊन त्या मुसिपाल्टीज पूर्त नाही जीवनातील ज्या ज्या अडचणी या ज्या जे, जे मूलभूत गरजा आहेत ते पूर्ण करण्याच्या यापूर्वी केलं आहे आत्ता करतो आहे मी आणि मला मुलगा आम्ही करत आलो आता पुढेही करत राहू अपक्षाचा हा फॉर्म मी काढून घेऊन स्वाती हुडे स्वाती सचिन हुडे यांना पाठिंबा दिलेला आहे आणि पक्षाबरोबर आपण काम करणार आहे प्रचार करणार प्रचार करणार ना बिलकुल प्रचार करणार वर वरील वरिष्ठांचे आदेश आहेत त्यांच्यासोबत राहणार जे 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 आदेश करतील त्याच्यावर पक्षाची सूचना असेल युती धर्म म्हणून बनसुडेसाहेबाच्या नेतृत्वाखाली ज्या ज्या त्यांनी सूचना करतील आणि संभाजी पाटील हे ज्या यांनी बसवराज पाटील जे जे सूचना करतील अभिमन्यू पवार जे सूचना करतील त्यांच्या सूचनेप्रमाणे पक्षाच्या धो देधोरणाबरोबर मी यापुढील वाटचाल चालू राहील उदगीर उदगीरकरांचं काल त्यांच्या सोबत होतो आज सोबत आहे भविष्यासोबत राहील म्युन्सिपालिटी हा छोटा विषय आहे त्याच्यापेक्षा मोठे काम करायचे मी त्यांच्या सोबत आहे या शहराचा विकास आणि त्यांच्या ज्या काही अडचणी शक्य असले तर कोणी करेल अशक्य असलेल्या अडचणी यापूर्वी केले आता करेल आणि भविष्यात करेल मी जोपर्यंत आहे तोपर्यंत उदगीरकरांच्या सोबत राहणार उदगीरकरांना साथ देणार सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन काम करणार यापूर्वी केलं आताही करणार कुठलं पक्षपेक्ष तिथं बघणार नाही जात बघणार नाही सर्व जाती धर्म म्हणजे मग हिंदू असेल मुसलमान असेल हरिजन असेल सर्व ज पगड जातींना सोबत घेऊन काम करणार त्यांच्या अडचणी सोडवण्याचं काम यापूर्वी केलं आताही करत राहीन हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव